ताक पिण्याचे आश्चर्यकारक फायदे. ताक पिणे हे आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर मानले जाते. ते सहज पचणारे आणि पोषणाने समृद्ध असते. आपण खाली ताक पिण्याचे काही फायदे बघणार आहोत. चला तर आपण फायदे बघूया. फायदा क्रमांक 1, पचन सुधारते. ताकामध्ये प्रोबायोटिक्स (सजीव जिवाणू) असतात, जे पचन सुधारण्यास मदत करतात. अपचन, आम्लपित्त आणि पोटाच्या तक्रारी कमी करतात. फायदा क्रमांक 2, शरीराला थंडावा देते. उन्हाळ्यात ताक पिणे शरीराच्या तापमानाला नियंत्रित ठेवते आणि गारवा देते. फायदा क्रमांक 3, हाडे आणि दात मजबूत करते. ताकामध्ये कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी भरपूर प्रमाणात असते, जे हाडे आणि दात मजबूत करतात. फायदा क्रमांक 4, रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. ताकामधील पोषकद्रव्ये रोगप्रतिकारक प्रणाली बळकट करतात. फायदा क्रमांक 5, वजन कमी करण्यास मदत करते. ताक हे कमी कॅलरीचे पेय आहे, त्यामुळे वजन नियंत्रणासाठी उपयुक्त आहे. फायदा क्रमांक 6, आम्लपित्त आणि गॅसची समस्या कमी करते. जेवणानंतर ताक पिल्याने पचनक्रिया सुधारते आणि आम्लपित्त कमी होते. फायदा क्रमांक 7, हृदयाच्या आरोग्यासाठी चांगले असते. ताक कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत करते, ज्यामुळे हृदय आरोग्य चांगले राहते, सुधारते. फायदा क्रमांक 8, त्वचेसाठी फायदेशीर. ताकामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स त्वचेची चमक वाढवतात आणि टॉक्सिन्स दूर करतात. फायदा क्रमांक 9, ऊर्जावर्धक पेय. ताक ऊर्जा पुनर्संचित करण्यास मदत करते, विशेषतः व्यायामानंतर किंवा दमल्यानंतर. फायदा क्रमांक 10, डिहायड्रेशन टाळते. ताकामध्ये इलेक्ट्रोलाइट्स असल्याने शरीराला हायड्रेट ठेवण्यास मदत होते. फायदा क्रमांक 11, रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. ताकातील पोषक घटक आणि प्रोबायोटिक्स इम्युनिटी सुधारण्यास मदत करतात. ताक पिण्याची पद्धत. ताक कसे पिऊ शकतो? ताकात जिरेपूड, मीठ, आले किंवा पुदिना घालून त्याचा स्वाद वाढवता येतो. आज आपण ताक पिण्याचे फायदे बघितले. रोज ताक पिणे आरोग्यासाठी लाभदायक आहे, विशेषतः जेवणानंतर. ताक हे नैसर्गिक पोषक आणि सहज उपलब्ध पेय आहे, जे रोजच्या आहारात नक्कीच समाविष्ट करावे. धन्यवाद. Please like, share, comment and subscribe.